शुभ सकाळ सर्वांना. आमच्या इकडं मैत्रिणी बघा खूप छान वातावरण झालेलं आहे. परवाला खूप पाऊस आला होता, पण काल दिवसभर ऊन पडलं आणि आज देखील आभाळ सगळं भरून आलेलं दिसतंय. तर असं सगळं छान वातावरण आहे आपल्याकडे. तर आज नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आहे आपली मैत्रिणींनो. तर आजची सुरुवात आपण करणार आहोत आपल्या अंगणातील खूप छान अशा टवटवीत फुलांनी. तर मैत्रिणींनो, ह्या फुलांचं अस्तित्व काही जास्त दिवसाचं नसतं, परंतु हे फुलं अगदी आपल्याला कमी अस्तित्व असताना देखील ते आपल्याला अगदी आनंद देत असतात. आपल्या जीवनामध्ये रंगसंगती घडवत असतात. आणि अशा छान अशा फुलांपासून आजची सुरुवात आहे. अगदी ते इतरांना आनंदच देतात ते. आणि अशी टवटवीत फुलं बघून आपलं अगदी मन प्रसन्न होतं. असे छान असे फुलं आहे ते. आणि आजची सुरुवात आहे मैत्रिणी आपली. हे बघा मल्चिंग आथरलेलं आहे आपल्या पूर्ण वावरामध्ये आणि आजची गडबड आहे आपली. आपल्याला लावायचं आहे अगदी टोमॅटोचं आपल्या शेतामध्ये रोपं. आता रोपं इकडं आणून ठेवलेले आहे ते, तर चला जागजागी पसरून पण ठेवलेत. हे बघा इथे सावलीला आपल्या झाडाखाली इथं ठेवलेले आहे ते रोपं. तर हे टोमॅटोचे रोपं आहे ते, असे छान असे रोपं आहेत. आणि आज आपली लागवड आहे शेतामध्ये टोमॅटोच्या रोपाची. तर असं नारळाचं झाड आहे आणि ह्या सुंदर नारळाच्या झाडाच्या सावलीला आपण कालच हे रोपं आणलेत आणि ठेवले ते. तर हे बघा मैत्रिणी, मी इथे ताट केलेलं आहे, छान असं ताट केलेलं आहे. तर हे केलेलं आहे आपल्या गणपती बाप्पासाठी ताट. आपण म्हणतो ना शुभ कार्याची सुरुवात आणि आपल्या बाप्पाची खून. तर कुठलंही कार्य करताना आधी आपण आपल्या गणपती बाप्पाचं वंदन करतो, गणपती बाप्पाची स्थापना करतो आणि मगच पूजेला सुरुवात करतो. आणि पूजा वगैरे झाल्यावरती आपल्या जे काही शुभ कार्य असेल त्याला सुरुवात करतो. आणि आपल्या बाप्पाला मैत्रिणींनो जास्वंदीचं फूल खूप आवडतं. हे बघा आपल्या अंगणात देखील टवटवीत असे जास्वंदीचे फुलं उमललेले आहे ते. आणि आपण आपल्या बाप्पाच्या पूजेसाठी जास्वंदीचं फूल पण तोडून घेणार आहे. तर अशा छान फुलं घेतलेले आहे ते मी. आणि आपण आपल्या बाप्पाचं आता पूजन करणार आहोत आणि मगच आपल्या टोमॅटोच्या लागवडीला सुरुवात करणार आहेत. इथे आता आपल्या बाप्पाची छानपैकी पूजा चाललेली आहे. तर भाऊनी आधी पाणी ओतून आपल्या पूजेला प्रारंभ केलेला आहे. आता अगरबत्ती लावायची, छान छान अशी जास्वंदीची फुलं देखील घेतलेली आहे ते आपल्या बाप्पाला वाहण्यासाठी. हे बघा आपले सगळे मंडळी आहे ते इकडं. आता इकडं बघा हे आपल्या ताई दादा यांचं चाललेलं आहे आता शेतात काम म्हटल्यावरती आता लागवडीची गडबड आणि त्यात आता थोडं थोडं पावसाची देखील सुरुवात आहे मैत्रिणींनो.
भाऊनी लई बुजगारा घेतलाय, वर कर जरा. <laughs> तर छान असं आपलं पूजा चाललेली आहे.
टोपी आणून दिली असती.
फोड नारळ फोडवाला.
नारळ.
तर कुठलाही कार्यक्रम असू द्या, कुठलंही पूजा अर्चा असू द्या, आपलं गोड याने सुरुवात असते. आता साखर भावनी ठेवलेली आहे आपल्या बाप्पासाठी आणि नारळ फोडून इथे आपण बाप्पाचे पूजन पूर्ण करतोय. एकाच ठोक्यात फुटला पाहिजे बरं का. <laughs> छान असा भावनी नारळ फोडलाय. इथं आपली पूजा झाली मस्तपैकी. आता बाप्पाला खोबरं वगैरे ठेवायचं. तर मैत्रिणींनो, आपला शेतकरी हा राजा बळीराजा सुखी होऊ दे, तर असंच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे की, कारण खूप छान असं पावसाचा दिवस आहे आणि पाऊसही पडतोय. असं छान पाऊस पडू देत आणि खूप असं आपल्या शेतकरी राजाला पीक येऊ दे, सुख समृद्धीने सगळेजण आनंदी होऊ देत, असंच आपण आपल्या आजच्या ह्या गणपती बाप्पाच्या चरणी वंदन करतो आणि पूजा वगैरे करून घेतो. छान आता आपल्या इकडे ताईंचं आणि दादांचं देखील पूजन चाललेलं आहे बाप्पाचं. असं मस्तपैकी रोपं लावून घ्यायची आहे आणि दिवसभर आज आपलं जोपर्यंत जाईन तोपर्यंत एवढे रोपं लावायची. छान अशी हुंडी आहे आपली, अशी खोचायची आता होलांमध्ये, अशी मातीने दाबून घ्यायची. तर आता चाललेलं आहे छानपैकी काम. तर पूर्ण लागवड दाखवलं आपण जमलं तर आजच दाखवू किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे आपली लागवड आपण कशी केलेली आहे ती. आपण म्हणतो ना, इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. तर माझ्या या शेतकरी वर्गाला, शेतकरी राजाला सगळ्यांना बळीचं राज्य येऊ देते. कारण हा माझा शेतकरी राजा हा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे आणि याला बळीचं राज्य येऊ दे, कारण त्याच्या अंगामध्ये खूप सारी ताकद येऊ दे, शक्ती येऊ दे अन्नधान्य पिकवण्यासाठी. जर त्याने सगळं अन्नधान्य पिकवलं छानपैकी तरच आपलं हे जग चालू शकतं मैत्रिणींनो. सगळ्या जगाचा पोशिंदा आपला शेतकरी वर्ग आहे आणि असं शेतामध्ये खूप सारं कष्ट करावं लागतं. कष्ट केल्याशिवाय तर काही नाहीच आहे मैत्रिणींनो. आपण म्हणतो ना, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. तर प्रयत्न केल्यास मैत्रिणींनो कुठलीही गोष्ट अवघड नसते. पहिला प्रयत्न करायला लागतो. प्रयत्न केल्यावर म्हणतात ना, वाळूचे कण रगडल्यावर तेलही गळतं, पण आधी प्रयत्न करायला हवा. आणि एक आपली हिंदीमध्ये देखील म्हण आहे, कोशिश करने वालों की कभी हार नाही होती. तर आपण तर आधी कोशिश केली पाहिजे, प्रयत्न केलाच पाहिजे. प्रयत्न केल्यास कधीही आपण अपयशी ठरत नाही आहे, परंतु आधी तर करायला पाहिजे. तर असं छानपैकी चाललेली आहे लागवड. आता दिवसभरामध्ये मैत्रिणी आम्ही आपल्या ह्या पूर्ण शेतामधल्या आमच्या लागवड करून घेणार आहे. आमच्या हानी बणींची मज्जा शेतात हिंडायची. हे बघा, चालली जोडी. तर मी आता चाललेले आहे आपल्या शेतामध्ये जरा रोपं घेऊन, कारण लागवड चाललेली आहे आणि हे रोपं आता रोपं घेऊन जायचे आहे. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी.